अंबरनाथ पश्चिम पंचायत समितीवर बदलापूरच्या आदर्श विद्यालयाच्या आर टी ई ऍडमिशनबाबत चाललेल्या अनागोंदी कारभाराविरोधात शिक्षण आरोग्य अधिकार मंचाच्या वतीने मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी मोर्चाचे आयोजन केले होते. यात प्रामुख्याने अंबरनाथ बदलापूर क्षेत्रातील शाळांनी शासनाचे कलम बारा एक सी तसेच शासनाचा जी आर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंधराचा कुठलाही विचार न करता आपले एंट्री पॉईंट पहिली ठेवले आहे. शाळा ज्या इयत्तेपासून सुरू होते तिथून सुरू होणे आवश्यक आहे. तरी शाळांनी आपला एंट्री पॉईंट बदलावा व ज्या शाळेने शासकीय नियमांचे उल्लंघन केले आहे त्यांना नोटीसी द्याव्यात, अशी मागणी शिक्षण आरोग्य अधि अधिकार मंचाच्या वतीने व पालकांच्या वतीने पंचायत समिती अंबरनाथचे माननीय गट शिक्षण अधिकारी यांना करण्यात आली. तसेच आदर्श स्कूल बदलापूर यांनी दोन हजार सतरामध्ये शाळेमध्ये सिनियरमध्ये शिकत असलेल्या मुलांचे ॲडमिशन आर टी ई अंतर्गत करतो असे पालकांना सांगितले होते व आता पालकांना सांगण्यात आले आहे की तुमचे ॲडमिशन झालेले नाही. त्यामुळे शाळेंनी पालकांची फसगत केली आहे. तरी अशा या पालकांचे प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी निवेदन देखील देण्यात आले. गट शिक्षण अधिकारी उपस्थित नसल्याने सहाय्यक अधिकारी यांना देण्यात आले व लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा, अन्यथा शिक्षण आरोग्य अधिकार मंचाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. या मोर्चात माननीय Shri Shyamdada Gaikwad, R P I secular, advocate Nitin Dhule, Shri Navneet Tayde, Ravi Ghadge, Suresh Yadav, Shri Anil Kamble, Shri Vivek Sonawane, Shri Rajesh Sapkal, Sanjay Bhalerao व सर्व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझा मुलगा ज्युनियर के जीपासून आदर्श शाळेमध्ये शिकत आहे. ज्युनियर सिनियरपर्यंत आम्ही त्यांची फी भरलेली आहे दोन्ही वर्षाची. सिनियरला लिस्ट ला सिनियरची लिस्ट लावलेली त्यांनी आर टी आयची, पण आम्हाला त्यातलं काय माहिती नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी मुलांच्या दप्तरामध्ये स्लिप, एक पांढऱ्या कलरची स्लिप टाकलेली, त्यानुसार आमची मीटिंग लावली. मीटिंग लावल्यानंतर आमची मीटिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्हाला आठवीपर्यंत मुलांचं शिक्षण फ्री आहे. त्यानुसार आम्हाला एक दिवस एक डेट दिलेली, त्यानुसार आमचं ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर आम्हाला सांगितलं तुमचं ऑनलाईन ॲडमिशन झालेलं आहे शाळेकडून, तुम्हाला काय आता फॉर्म वगैरे भरायची काय गरज नाही. पण आम्हाला प्रूफ नव्हता दिला काय त्याच्याबद्दलचा. आणि त्यानुसार मग आम्ही आम्हाला वाटलं का आम्हाला सगळं वह्या, पुस्तकं, गणवेश वगैरे सगळं मोफत दिलं त्या स्लिपनुसार. आणि आता व एक वर्षानंतर आता परत चौदा फेब्रुवारीला मीटिंग लावून आम्हाला सांगतात का तुमचं ॲडमिशन झालं नाही, तुम्हाला एवढ्या एवढ्या पालकांना फी भरावी लागेल.
राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ या अंतर्गत अ, त्याचं कलम आहे बारा वन सी आणि शासनाचा जी आर आहे एकवीस जानेवारी दोन हजार पंधरा. याच्या अनुषंगाने राईट टू एज्युकेशन अंतर्गत असणारे ॲडमिशन्स हे नर्सरी ज्युनियर के जीपासून ज्या शाळा सुरू आहेत तिथून ते असणं आवश्यक आहे. परंतु त्या जी आरचा चुकीचा अर्थ लावून संपूर्ण शाळांनी हे जे ॲडमिशन्स आहे हे पहिलीपासून सुरू केलेले आहे. खरं तर शासनाच्या कलमाचा किंवा शासनाच्या जी आरचा हा सरळ सोट पानिपत करण्यासारखा असताना देखील किंवा नाकारणं असता नाकारलं आहे असं असताना देखील इथले जे प्रशासन अधिकारी, इथले जे गटशिक्षण अधिकारी आहेत त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही सातत्याने तीन वर्षापासून याच्यासाठी प्रयत्न करतो आहोत, परंतु कुठल्याही प्रकारचं मदत शिक्षण क्षेत्र, पंचायत शिक्षण क्षेत्राकडून आम्हाला होत नाही. तसाच एक प्रश्न असा आला, आदर्श विद्यालय जे स्कूल आहे बदलापूरमध्ये, त्या विद्यालय स्कूलमध्ये त्याच शाळेमध्ये शिकणारी सिनियरची जी मुलं आहेत त्या सिनियरच्या मुलांचं ॲडमिशन आम्ही करून देतो असं त्यांच्या पालकांना त्या शाळेने सांगितलं. तसं झाल्यानंतर त्या पालका त्या पालकांचं म्हणाल्यानंतर की ॲडमिशन आम्ही करून देतो, पालकांनी ते संपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत ते शाळेला दिले. शाळांनी सांगून टाकलं की तुमचं ॲडमिशन आर टी अंतर्गत झालं, तशी लीस्टसुद्धा बाकायदा त्यांनी नोटीस बोर्डवर लावली. पालकांनी दिलेले पैसेसुद्धा काहींचे परत केले. आज एक वर्षानंतर ते म्हणतायत की तुमचं ॲडमिशन आर टी अंतर्गत झालेलं नाही, तुम्हाला हे संपूर्ण पैसे द्यायला लागतील. म्हणजे अशा प्रकारे पालकांची, शासनाची, शासनाच्या जी आरची फसगत हे करत आहे. शाळा कुठल्याही प्रकारे हे फॉर्म भरू शकत नाही. हे फॉर्म भरण्याचा संपूर्ण अधिकार हा पालकांचा आहे, त्या त्या मदत केंद्राचा आहे. पण जाणीवपूर्वक शाळा हे फॉर्म भरत आहे, त्यांना दुसऱ्या मुलांना या शाळेत घ्यायचं नाही. हा सरळसोट या कायद्याचं उल्लंघन आहे, हा सरळसोट हा जी आरचं उल्लंघन आहे. त्यासाठी आम्ही तिथले जे गटशिक्षण अधिकारी आहेत यांना भेटण्यास गेलो, त्यांना निवेदन करण्यास गेलो. ते अधिकारी आम्हाला भेटलेले नाहीत, पण त्यांचे सहाय्यक आहेत, त्यांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे की या निवेदनावर आम्ही चर्चा करू, त्यांना बोलवून पालक आणि शाळा यांची मीटिंग लावून हा प्रश्न सोडवू असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर हे झालं नाही तर तीव्र आंदोलन आम्ही शिक्षण आरोग्य अधिकार मंचाच्या वतीने आम्ही इथे करू.